छत्रपती संभाजीनगर शहर आज एका मोठ्या आंदोलनाचं साक्षीदार ठरलं. AIMIM पक्षाचे माजी खासदार इम्तियाज जलील यांच्या अटकेची मागणी करत आज हजारो बौद्ध बांधव रस्त्यावर उतरले. इम्तियाज जलील मुर्दाबाद, JayBhim अशा घोषणांनी संपूर्ण शहर दणाणून गेलं. इम्तियाज जलील यांनी दोन हजार चोवीस मध्ये बौद्ध समाजाच्या पाठिंब्यावर आमदार म्हणून विजय मिळवला आणि दोन हजार एकोणावीस मध्ये पुन्हा त्याच समाजाच्या मतावर खासदार बनले. परंतु दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा व विधानसभा निवडणुकांमध्ये पराभव झाल्यानंतर त्यांनी बौद्ध समाजाविरोधात सातत्याने अपमानजनक भाषा वापरली, ज्यामुळे समाजात तीव्र संताप पसरला. अनेक पोलीस ठाण्यांमध्ये त्यांच्या विरोधात अॅट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, तरी देखील अद्याप त्यांना अटक करण्यात आलेली नाही. याच निषेधार्थ छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकातून सुरू झालेला हा भव्य मोर्चा Paithan gate, Gulmandi, Khadkeshwar road, mill corner मार्गे भडकर गेटवर पोहोचला. तिथे झालेल्या विशाल सभेत आंदोलकांनी आपला संताप मांडला आणि इम्तियाज जलील यांच्या तात्काळ अटकेची जोरदार मागणी केली.
इम्तियाज जलीलला सहा महिन्यापूर्वी आंबेडकरी समाजाने पाठीमागं लात मारून काढून टाकलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यात जास्त धडफडाट झालेले आहे आणि त्या उद्देशातून तो फक्त आंबेडकरी समाजाला टार्गेट करायचा प्रयत्न करतोय. परंतु त्याला माहित नाही, आंबेडकरी समाज एकदा रस्त्यावर उतरलं तर त्याला हिरवा सापाला जागी ठेचून काढणार आहे, त्याला सोडणार नाही आम्ही. आता त्याला किती त्याची गुर्मी आहे, तो ब्लॅकमेलर आहे, शहरामध्ये अनेक लोकांना ब्लॅकमेल करतोय. त्याला आम्ही विनंती केली होती की बाबा तुला ज्याला ब्लॅकमेल करायचं त्याला करा, परंतु आमच्या समाजाला टार्गेट करू नको. त्यांनी जाणीवपूर्वक आंबेडकरी समाजाला टार्गेट करायचा प्रयत्न केला तर आंबेडकरी समाज रोडवर उतरून त्याला निश्चित या ठिकाणी त्याला विचारणार आहे.
इम्तियाज जलीलला जोपर्यंत अटक होणार नाही तोपर्यंत काय?
आमचा आग्रह असणार आहे पोलीस कमिशनरला आज की त्याला त्वरित अटक करा. जर कमिशनरने अटक केली नाही तर आम्ही तिथून हलणारच नाही, असा प्रयत्न आमचा असतो.
ही आमची मागणी आहे की इम्तियाज जलीलला त्यांच्यावर Atrocity Act प्रमाणे गुन्हा दाखल झाला तर त्यांना अरेस्ट झाली पाहिजे. आठ दिवस झाले त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी पोलीस प्रशासनाने केलेली नाही. एखाद्या सर्वसाधारण माणसावर जर गुन्हा दाखल झाला तर लगेच त्याला अरेस्ट केला जातो, परंतु इम्तियाज जलीलला ह्या ठिकाणी बीजेपीचं पाठबळ असल्यामुळं देवेंद्र फडणवीसची ते माणसं आहेत, त्याच्यामुळे त्यांना आतापर्यंत काही अरेस्ट झालेलं नाही. म्हणून हा एक जी मागासवर्गांच्या भावना दुखावल्या त्यासाठी हा एक मोठा आहे मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या मोर्चा या ठिकाणी चालू झालेला आहे.
इम्तियाज जलीलचं असं म्हणणं आहे की असं मोर्चावरून मी घबराणार नाही, घबरात नाही.
मी असं बोलल्याने कोणी कोणाला घाबरत नाही. जे या देशात भारतात संविधान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं कॉन्स्टिट्यूशन आहे, या देशात न्यायपालिका आहे. तुमच्यावर कोणत्या प्रकारची जर होत असेल का कारवाई होत असेल तर त्याला न्यायपालिका बघेल. आम्ही आमच्या ज्या भावना दुखवलेल्या आहे त्यासाठी आम्ही रस्त्यावर आलेलो आहे आणि बघू आता काय होतं पुढं.
जर गिरफ्तारी नाही झाली तर पुढच्या.
नाही, आता गिरफ्तारी झाली नाही तर परत त्याच्याबद्दल एक शहरा शहरात जिल्ह्यामध्ये ऍक्शन प्लॅन तयार केला जाईल आणि मीडियासमोर आम्ही सादर करू.
करता तुम्ही लोक काय सांगा?
बरोबर बरोबर. त्यांनी आम्हाला शिव्या दिल्या, आम्हाला नाव ठेवलं, मग करणारच ना आम्ही.
मग तुमच्याच वोटाहून ते निवडून आलं होतं दोन वेळा.
आमच्या आमच्या त्याच्यावर निवडून आला, आमचा खाऊ आम्हालाच उलटा झाला. करायचं काय, करायचं काय जलीलचं? वर मुंडका खाली पाय आणि जलील आम्हाला नसतंच पाय.
AIMIM चे पूर्व खासदार इम्तियाज जलील यांना अटक करा अशी मागणी घेऊन बुद्ध समाज हजारोची संख्यात आज छत्रपती संभाजीनगरच्या सडकावर आपण देख सकतो, बडी संख्या इथे माता बहिणी पण हा मोर्चा में शामिल होण्यासाठी इथे उपस्थित आहेत. सर, काय मागणी आता इम्तियाज जलीलची गिरफ्तारी?
ह्या जलील माणसांना जे जलील हरकत केलेली आहे आणि आंबेडकरी अनुयायाची जे अवहेलना केली, अपमान केलेला आहे, यांनी आंबेडकर अनुयायांनी भरभरून त्या इम्तियाज जलीलला दिलं आणि त्याची लायकी नसताना त्याला संसद भवनमध्ये पाठवलं. मात्र त्यांनी समाजाची गद्दारी करून समाजालाच हरिजन आणि खालच्या लेवलची दिशाभूल करण्याचा आणि बदनाम करण्याचा, समाजाचं नाव हे करण्याचा त्यांनी एक प्रकारची सुपारी घेऊन एक जे षडयंत्र लावलेलं आहे त्यासाठी त्याच्यावर Atrocity Act नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. आमचे सर्व माता भगिनींची व सर्व ज्येष्ठ नागरिकांची या प्रसंगी मागणी आहे की कायदा व कायदा सगळ्यांसाठी एक आहे. मग या इम्तियाज जलीलला मोकाट कस काय त्याला फिरू देऊ लागले? त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, त्याला तात्काळ अटक करा. जर त्याला अटक केली नाही तर संपूर्ण समाज हा छत्रपती संभाजीनगरमध्ये चक्का जाम केल्याशिवाय राहणार नाही. कायदा व सुव्यवस्थेला जो धोका निर्माण होईल त्याला सर्वस्व जबाबदार इम्तियाज जलील राहील, एवढंच मी आपल्या या प्रसंगी सांगू.
बरोबर, आपण बघू शकतो की जर इम्तियाज जलीलला अटक झाली नाही तो हा सगळा बुद्ध समाज छत्रपती संभाजीनगरमध्ये चक्का जाम करून आंदोलन करणार आहेत. बी एम राठोड, Sudarshan Marathi, Chhatrapati Sambhajinagar.